होळी सणाचा उत्साह शिगेला पोहोचलेला असताना विरार पूर्वेतील कणेर टोकरी पाडा परिसरात एका महिलेचे धडाशिवाय शिर सापडल्याने विरार परिसर हादरून गेला होता. हे शिर मांडवी पोलीस स्टेशन अंतर्गत कणेर पोलीस चौकी यांच्या हद्दीतील पिरंकुडा येथील रोडवर रस्त्यापासून तीस फुटांच्या अंतरावर झुडपात दिसून आले होते. पोलिसांनी हे शिर ताब्यात घेऊन पंचनामा करून तपास सुरू केला होता. ही महिला अंदाजे तीस ते पस्तीस वयादरम्यानची असल्याचा अंदाज यावेळी बांधण्यात आला होता. या महिलेची हत्या करून हत्या करणाऱ्याने पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने शिर व धड वेगवेगळ्या ठिकाणी फेकले असावे असा अंदाजही यावेळी व्यक्त करण्यात आला. हे शिर कोणाचे असावे, धड कुठे असेल, या महिलेचा मारेकरी कोण असेल याची उकल करण्यासाठी मांडवी पोलिसांनी हा तपास गुन्हे शाखेकडे दिला. गुन्हे पोलिसांना घटनास्थळावर मिळालेल्या एका ज्वेलरी शॉपच्या पाकिटाशिवाय दुसरे काही न मिळाल्याने त्यांनी खूप बारकाईने पुन्हा पुन्हा घटनास्थळाची पाहणी केली. यातील ज्वेलरीच्या मालकाशी जेव्हा संपर्क साधला तेव्हा मिळालेल्या माहितीचा आधार घेऊन पोलिसांनी मुंबई गाठली. तिच्या पश्चिम बंगालमधील घराचा संपर्क साधण्यात पोलिसांना यश मिळाले. मात्र त्यांच्या कुटुंबियांशी आणि त्या महिलेशी व तिच्या पतीशी मागील दोन महिन्यांपासून कोणताही संपर्क होत नसल्याची बाब पुढे आली होती. पोलिसांना गुप्त सूत्रांकडून जी माहिती मिळाली त्यात एक इमिटेशन ज्वेलरीचे काम करण्याचा ठावठिकाणा समजला. हा वसईतील नालासोपारा विभागात असल्याचे समजल्याने पोलिसांनी एकाला ताब्यात घेऊन केलेल्या चौकशी दरम्यान एक भयंकर बाब उघडकीस आली. मृत महिला ही तिच्या परिवारासह मुंबई परिसरात राहत असल्याचे समजले. महिलेचे नाव उत्पला हरीश हिप्परगी आणि पती हरीश बसवराज हिप्परगी असे असून त्याच्याशी कुटुंबाचा दोन महिन्यांपासून संपर्क होत नसल्याचे पोलिसांना तपासात दिसून आले. तपासात नालासोपारा येथून ताब्यात घेतलेला हरीश बसवराज हिप्परगी यानेच तिचा घात केल्याची बाब उघड आली. मृत पत्नी उत्पला हिच्यासोबत त्याचा काही महिन्यांपासून कौटुंबिक वाद सुरू होता. त्यामुळे नेहमीच्या भांडणाला कंटाळून बसवराज याने रागाच्या भरात पत्नीचा गळा दाबून तिला ठार मारले. त्यानंतर अत्यंत थंड डोक्याने त्याने मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचे काम केले. त्यात तिचे मुंडके शरीरापासून वेगळे करून ते एका ट्रॅव्हल बॅगमध्ये टाकून पिरकुंडा येथील झाडाझुडपात फेकून दिले आणि बाकी शरीर हे देखील एका गोणीत भरून दुसरीकडे फेकले. सध्या गुन्हे पोलिसांनी बसवराज याला पुढील कारवाईसाठी मांडवी पोलिसांच्या ताब्यात दिले आहे.